जव्हार पोलीस ठाण्याच्या वतीने गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण नियोजन बैठक संपन्न झाली. ही बैठक दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या सभागृहात घेण्यात आली. पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख आणि अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभा पार पडली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी एस एस महेर आणि जव्हार पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय मुर्तडक उपस्थित राहून गणेशोत्सवाच्या सुरक्षेसंदर्भात मार्गदर्शन केले. या बैठकीस तहसीलदार, नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगर परिषद प्रतिनिधी, महावितरण, सार्वजनिक बांधकाम, परिवहन विभागाचे अधिकारी, पोलीस पाटील तसेच सर्व गणेशोत्सव मंडळांचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे, वाहतूक व्यवस्थापन मंडळांना देण्यात आलेल्या सूचना आणि आपत्कालीन परिस्थितीत पोलीस प्रशासनाची तयारी यावर सविस्तर चर्चा झाली. पोलीस प्रशासनाने सर्व गणेश मंडळे आणि नागरिकांना उत्सव साजरा करताना कायद्याचे पालन करण्याचे तसेच शांतता, एकोपा आणि सौहार्दाचे वातावरण राखण्याचे आवाहन केले आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन आहेर यांनी केले.
ठिकाणी आपल्या पोल टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट आहेत, तर ला गल्लीबोळामध्ये लाईट नाही. तर सगळीकडे आता कसं मध्ये सर्व गणपती गणपती आहेत गल्लीबोळामध्ये, अंधार पडणार आहे, तिथे बल्ब नाहीत. स्ट्रीट लाईट म्हणजे नगरपालिकेचा स्वातीचा प्रश्न आहे. तर त्यांनी ते लाईट आणि वीज ठिकाणी आपल्या त्या अं, मोठे लाय लाईट असतात चौकामध्ये, ते त्यांनी लावा.
यासाठी आपण सगळे एकत्र आलो आहोत. आपलं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आपले वेगवेगळ्या स्तरातून पोलीस पाटील देखील उपस्थित आहेत, पत्रकार मंडळी उपस्थित आहे, त्यांचंही सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या गणेशोत्सवाच्या मंडळाचे नेहमीचे जे तुम्ही आता आपण म्हणतो ना, आपण सराईत लोक झालो, तसं सराईत मंडळाचे सराईत अध्यक्ष आणि पदाधिकारी, त्याचबरोबर इतर समाजसेवक, या सर्वांना आपल्या नेहमीच्या सूचना.
उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबळे, पालघर.